आता बाची माझ्याकडे यायला लागली म्हणून त्याच्या पण पोटात दुखायला लागलं का? म्हणजे बाची माझ्याकडे आली तर लगेच तिकडं त्याचं ठणकाच उठायला लागलाय पार. माझ्याकडे आली नाही त्याच्याकडेच गेली, तोच मामा प्यारा आहे, त्यालाच लय भारी वाटतंय, तिकडच जाते, त्याच्याकडेच राहते, माझ्याकडे येत नाही. लका ती बारकी पोरगी लका. आणि काय म्हणे व्हिडिओ मध्ये की राजकारण करतात आई बाप की बाबा बारक्या पोरीला सांगतात की अं, त्या मामाकडे जायचं नाही. काय कशाचा काय संबंध लका? हं? आता तुम्ही म्हणचाल की पांडू एवढा का वैतागून वगैरे बोलतोय. विषय सांगतो, विषय की स्वीटी माझ्याकडे आली होती, सागरचं स्वीटीचं सॉन्ग शूट करायचं होतं. तुम्ही तर व्हिडिओज बघितले, मी महाबळेश्वर सातारा तापोळ्याला तिकडे गेलो होतो शूटिंग करण्यासाठी. त्यांचं शूट करण्यासाठी सागरने स्वीटीला जाऊन आणलं संध्याकाळी. पण विषय असा झाला की दुसऱ्या दिवशी आपलं पुष्पाचं एडिटिंग चालू होतं, त्याच्यामुळे त्या दिवशी काय जाणं झालं नाही. मग त्या दिवशी दिवसभर आम्ही गाण्याची प्रॅक्टिस वगैरे केली, मी माझं काम केलं, त्यांनी प्रॅक्टिस केली. आणि दुसऱ्या दिवशी पहाटेच्याला आम्ही, पहाटेच नाही उशीर झाला तरी पण आम्हाला निघाला आठ वाजल्या, आठ वाजता निघलो आणि रात्री दहा अकरा वाजता पोचलो.
आठ वाजले.
आणि दुसऱ्या दिवशी तर सकाळ सकाळ स्वीटी तिकडे निघून गेली कॉलेजला, तिचं कॉलेज बुडलं होतं, म्हणजे बुडणार होतं, त्याच्यामुळे ती निघून गेली.
कॉलेजला गेल्या. पुढ
मग ह्याच्यामध्ये तिला वेळ भेटला नाही तिकडं खाली जाण्याचा, खालच्या घरी जाण्याचा, वहिनीकडं बावड्याकडे जायला वेळ भेटला नाहीये. मग त्याच्यावरती भावानी तो विषय ताणून धरला की स्वीटीला माझ्याकडं पाठवलं नाही आणि ह्याच्यामध्ये तिच्या आईबापाचं, दाजीचं, ताईचंच राजकारण आहे की बर्थडे दिवशी केक चारताना हात झिंजाडला, ताईने भावाचा हात झिंजाडला. काय काय झालं, कोणी कोणाचा हात झिंजाडला होता?
म्हणजे मी केक भरवलेला ना अगोदर, सगळ्यात अगोदर.
हां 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 म्हणजे ह्याच्यावरूनच काय तर मी त्यांचे व्हिडिओ व्हिडिओ काय बघितले नाही, तर मला ती नेहमी पूजा सांगत असते. आणि मी स्वीटीला फोन केलता मग अशी, तर ती म्हणजे एकदम नाराज होऊन बोलत होती. त्यांचं अर्ध गाणं शूट करायचं राहिले, ते अर्ध गाणं पण शूट करायचंय स्वीटीला.
पण प्रियंका ताईला माहिती होतं ना स्वीटी येणार आहे म्हणून.
हा मग त्यांनी तरी बोलवायचं असतं, त्यांनी मग त्यांनी फोन करून बोलवायचं असतं, इथं यायचं असतं भाचेला.
त्यांनी फोन केला होता की आपण कुठं होतो, जेवायला बसलो होतो रात्रीच हॉटेलमध्ये.
कुठं रात्री हॉटेलमध्ये कुठं जेवायला गेलतो आपण?
हिथं नाही, ते शूटिंगला गेलतो तेव्हा त्या दिवशी.
हा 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 त्या दिवशी हॉटेलमध्ये जेवायला बसलो होतो.
म्हणजे रेंज पण नव्हती तिकडं आपल्याला, त्यासाठी फोन करतच होत्या.
हा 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 मग त्याच्या आधी आदल्या दिवशी सुट्टी इथं होती दिवसभर, मग तवा का नाही फोन केला, तवा का नाही येऊन तिला घेऊन गेला? लय बाचू प्रेम आलंय, लय बाची बाची करतो, तर मग बाचीला आणायचा, ड्रेस आणायचा, तिला घेऊन जायचं. मग सगळ्या गोष्टी सांगतोय की त्यातले एक्झाम्पल सांगतोय या.
ड्रेस कशाला? हा.
मग सगळ्या गोष्टी झाल्या, सुट्टी पार गावाकडे गेल्या, मग मागणं व्हिडिओ बनवून सांगायचं की बाबा ती आलीच नाही, मग असंच केलं आणि ताईने तसंच करायला लावलं असेल, आणि काय त्या पोरीचा संबंध आहे का यार? हा
का तर त्यांना वेळच भेटला नाही, का तर ती तुम्ही त्यांना डान्स हे गाण्याचं हे करायचं सांगितलं होतं, डान्स बसवा म्हणून दोघांचा.
वेळ वेळ भेटला नाही. हा तिला मी प्रॅक्टिस डान्स बसवा म्हणलं, प्रॅक्टिस करा दोघांची. आणि तुम्ही तर व्हिडिओ बघितला असेल, ऑन the spot ह्यांचं शूट घेताना माझे किती जाम हातभर, आता तुम्हाला काय सांगू. हा त्याला त म येईना ना म येईना सागरला ना त्या स्वीटीला काय येईना ना, कसं कसं त्यांचं शूट केलंय. अर्ध शूट झालं, अर्ध राहिलं. सकाळी तिला बोलवलं, म्हणलं ताई आपल्याला शूट करायचं अर्ध राहिलेलं. मला म्हणली मामा मी बारामतीला येत नसती का तर मामा असं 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 बोललो होतं. मला बोललो, मम्मीला बोललो, मला काय बारामतीला यायचं नाही. मग आता मलाच टेन्शन आलं की काय करावं. त्याच्यामुळे मी आता जाणार आहे उद्या जिंतीला, सकाळी जाणार आहे. स्वीटीला थोडंसं समजावून सांगणार आहे, ताईला थोडंसं समजावून सांगणार आहे, आणि तिकडंच जमलं तर मग त्या दोघांचं राहिलेलं शूट करणार आहे किंवा जाऊन तरी येणार आहे. मग भाचीवरती एवढा राग काढायचा होता, आली नाही, ताईने पाठवलं नाही, मग त्यांनी इथं यायचं, घरामध्ये यायचं.
त्यांनी यायचं असतं ना स्वीटीची, प्रियंका ताईंनी यायचं असतं.
हा नाही त्या टायमाला भांडणं करायला घरी येतो इथं त्या बर्थडे दिवशी, आणि मग अशा टायमाला जर त्याला आला घरी तर काय होईल सांग बरं.
मी पण त्या दिवशी प्रियंका ताईंना दोन चार दिवस झालं बोलवत होती, या म्हणलं या कोथिंबीरच्या वड्या बनवायच्यात या म्हणलं, येत येते येते म्हणल्या.
हा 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 मग का नाही आल्या?
आणि परत दुर्गाला दहा का काहीतरी भरली होती त्या दिवशी दवाखान्यात घेऊन गेल्या होत्या.
हा आता मला सांगा, घरी एखादी गोष्ट घडली या त्यांच्या, तर आधी कुणाला माहित होतं? शेजा पाजारी त्याची कोण आहे अजून ती, त्या पोरींचा विषय सांगितला, पोरी अजून घरी येतात. जाऊ दे आता आपल्याला काय करायचं तिकडे, काय का करा मला त्या पोरींचा विषय नाही घेत.
तो ग बसा बाई, उगाची उगा ती बिनकामाचं आपलं नाव मामीने एकाच्या दोन करून सांगितलं, काय सांगितलं एकाचं दोन करून मी तर.
हा बरं जाऊ दे, मी उगा चांगल्यासाठी सांगितलं होतं भावाला, त्याने उगा त्याचा वेगळाच अर्थ घेतला, असू द्या.
पण आता दुर्गाचं दुखतंय म्हणलं सांगायला पाहिजे का नाही?
हा दुखतंय खुपतंय.
हा तुम्हाला सांगायला पाहिजे पांडू दुखतंय, नाहीतर आईला आपणला सांगायला पाहिजे हा दुर्गाची धाप भरती, दुर्गाला दवाखान्यात नेलं. घरच्यांना तर कोणालाच माहित नाही काय दुर्गाला काय होतंय काय झालं काय नाही ते.
आधी बाहेरच्यांना माहित होतं आणि नंतर शेवट मग व्हिडिओ व्हिडिओ बघितल्यावर आम्हाला माहित होतं. आता तुम्ही म्हणसाल मग तुम्ही फोन करून, आम्हाला कसं माहित होणार? फोन करून विचारायला पहिलं माहित तर पाहिजेत ना. हं?
हा तरी मी त्या दिवशी फोन केला होता, म्हणलं प्रियंका ताई काय आहे ना, म्हणलं फोन केलता ह्यांना.
हं? हा मग फोन केल्यावर त्यांनी सांगायचं तर की बाबा अशा अशा गोष्टी होत्या.
हा
तर वहिनी पण काय बोलत नाही तो
नाही, त्यांनी म्हणलं की दवाखान्यात आले, म्हणले दुर्गाला दुखतंय.
कुठं? हां
राधा हिथंच होती ना, शूटिंग चालू होतं लेकरांचं.
हां
मग म्हणलं दुर्गाला येड्यावणी करते म्हणल्या पूजा, तिला दवाखान्यात आणले.
हम्म
मग त्यांना म्हणलं येता येता तसंच या म्हणलं घरी, त्या तशाच तिकडून गेल्या, म्हणलं आल्यात, म्हणले दुर्गाला येड्यावणी करते औषध पाजते, म्हणलं चालतंय या मग परत.
हम्म हम्म
म्हणलं येते, त्या परत आल्याच नाही, तिथंच आहेत, बिजीच राहिल्या कामात.
तरी काल मला असं वाटत होतं जाऊन यावं त्यांच्याकडं, पण गेलीच नाही.
चला
परत म्हणलेले पिहू पण आणि कृष्णा पण मागे लागते माझ्या.
मी चाललोय आता, उद्या जातो जिंतीला, जाऊन येतो जरा थोड्या गोष्टी. कसे बऱ्याच दिवस झाला गेलेलो, नाहीतर दाजींना पण वाटायचं ही फक्त कामासाठीच वगैरे येतो किंवा असं. म्हणजे कसं प्रत्येकाचं गैरसमज असतात, जसं की भावाचा गैरसमज प्रत्येक वेळोवेळी होतात माझ्याबद्दल तसं. त्याच्यामुळं माझं तर कसं असतं, सगळ्यांना धरून मिळून मिसळून राहणं हेच माझं काय त्याला म्हणतात, हेच तत्व असतं माझं. आणि विषय राहिला कालचा, काल एक व्हिडिओ बनवला होता मी ओढणीवरून. आता बरेच लोक आता मला म्हणजे ते बऱ्याच लोकांनी अशा काही लोकांच्या कमेंट मला खूप पटल्या. लोक काय त्याला म्हणतात, घोड्यावर बसू देत नाही आणि पायी चालू देत नाहीत, असं काहीतरी कमेंट केली ते. एक उदाहरण होतं, छान होतं उदाहरण, बरोबर आहे. ओढणीबद्दल मी व्हिडिओ बनवला होता की पूजा ओढणी घेत नाही म्हणून तिला घे म्हणून मी तिला आग्रह करत होतो. मी का व्हिडिओ बनवला होता, कारण आपली युट्यूब फॅमिली बोलली होती की पूजा ओढणी घेत नाही. बऱ्याच लोकांनी कमेंट केल्या होत्या की असं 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 करते म्हणून मी काल तुम्हाला दाखवण्यासाठी पूजाला ओरडलो, सगळ्या गोष्टी ओढणी घे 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 म्हटलो. तर कालच्या व्हिडिओ खाली परत वेगळ्या त्याच्या उलट कमेंट यायला लागल्या की अहो दादा आजकालची फॅशनच आहे, आजकाल कोण ओढणी घेत नाही आहे, तो जमाना गेला, आजकाल जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट आणि कुर्तीन हे ते वापरतात आणि नाही घेतली म्हणून काय झालं ओढणी. आणि त्याच्या अगोदरच्या व्हिडिओ खाली भरभरून कमेंट की पूजाला अक्कलच नाही आहे, ओढणीच घेत नाही आहे, असंच करत नाही आहे. म्हणजे मीच कन्फ्यूज झालो, बायकोला भांडू का तिला म्हणजे ही हां हां आता तिला म्हणलं तुला जसं राहायचं तसं राहा बाई, ओढणी घे नाहीतर नको घेऊ.
तेव्हा मी कालच म्हणलं होतं.
तेव्हा ती ओढणी घेऊन आली. आता व्हिडिओ बनवायचं म्हणलं की भिहून आली या. तिला
मग काय बाई कमेंट येतात आता ह्या ओढणीच्या पण ह्या व्हिडिओ खाली कमेंट येतात, हा घेतली कालचीच ओढणी.
हम्म एकच ओढणी. आयला मी सुंदर दिसतोय का
आता द्या
जरा मिशा वाढवल्या जरा कसा दिसतोय मी?
गडी हसल्यासारखं.
मग काय बाया, मग ह्याच्या आधी काय बाय दिसत होत का तुला? म्हणजे मिशा असल्यावर चांगलं दिसतं का कसं दिसतं मला नक्कीच सांगा कमेंट करून मित्रांनो. मला काय कळत नाहीये. मी ही मिशा दाढी अल्लू अर्जुनचा लुक करायसाठी ठेवला होता पुष्पामध्ये, पण काय करता आमचा पुष्पा झाला फुसका.
थोड्या दिवसांनी सोनी येईल.
हां
थांबा, पोरगा मोठा होताय.
पूजा, तू हसायच्या गोळ्या बिळ्या खाती का ग?
गोळ्या नाही खात.
मग
तुम्ही असले की मला हसायला तर येतंय.
होय, मी जोकर आहे.
अहो कालच म्हणलं की.
हा, मी असलं की तुला हसा येतं.
हा.
हा, अजून काय येतं मी असल्यावर? टेन्शन येत नाही
येतं की, लय राग येतो, लय असं वाटतं लय भांडावा.
मी. ठीक आहे, चल भांडू.
नको
आलोच आम्ही, भांडून आलो.
नको नको.
हम्म? जाती थोडा नीट कर आधी जरा, ती पार्लरला जाती इथली अप्पर डिप्पर करून यायचं जरा.
चला मला मेकअप करायचंय.
मेकअप मी करू का? मेकअप मेकअपवाले घरी मेकअपवाले त्याला ही कर ग.
काय
पर चल जाऊ दे, सोड. तर विषय आमचा काय नवरा बायकोच होतच राहील.
ओ
अगं थांब ना, मी बोलतो करते.
तुम्ही बाहेरची माणसं आले का बोलत नाही? मला हेच विचारायचं होतं मगापासून.
काय
मी मनात म्हणलं आता म्हणून बाहेरची कोण भेटायला आले त्यांना तुम्ही असा कामात नाही वेळ काढून का असं बोलत नाही?
म्हणजे बोलतो की कधी नाही बोललो मी कुणाला नाही बोल
म्हणजे असं तुम्ही कामासारखं बिझी राहता असं मी भाऊजींच्या व्हिडिओत ऐकलंय हो, त्याच्यामुळे म्हणलं.
मी बोलतो. मी प्रत्येकाला, प्रत्येक फॅन्स बघा, घरी आलं की चहा पाणी, पाच मिनिटं बोलणं उठणं ओके, पण भावासारखं नाही दिवस दिवस घालवायचा, कारण काम पण महत्वाचं असतं मित्रांनो. आणि काम नाही केलं तर मी जर काम बंद केलं तर काय हाल होतील ते पूजाला विचारा तुम्ही.
पाया पडते.
Most important is work our life.
काय बोलला हो इंग्लिश मध्ये?
अरे थारे मत्थे नाही गुस्से की हमरे बात.
बाई आता तर कुठली भाषा होती कोणास ठाऊक.
बरं ठीक आहे चल, ठीक आहे चल.
तसली तर आधी तर तसली किडबिडीच भाषा आणली होती, आता तर वेगळीच.
तर कवर त्यांचं डोकं पकवते को तुझं तोंड बघून. तर धन्यवाद मित्रांनो. माझा एकदा लुक सांगा शेवट कमेंट करून.
सांगितलं की गड्यासारखं गडी दिसतोय.
हां, इकडे बाहेर ये जरा तो.
नको. <laughs>